नमस्कार, आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट दिनांक पाच जुलैपासून महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल या चित्रपटाचा प्रीमियर शो माजी महापौर सतीश देशमुख तरोडेकर यांनी भारत स्क्वेअर नांदेड येथे आयोजित केला होता. आजही त्यांच्या वतीने हा शो आयोजित केला असून याचा लाभ नांदेडवासियांनी घेण्याचे आवाहन सतीश देशमुख तरोडेकर यांनी केले आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभे केलेल्या आंदोलनावर आधारित हा चित्रपट असून सर्वांनी पाहावा असा हा चित्रपट आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनाची खरीखुरी संघर्षगाथा हा चित्रपट पाहिल्यानंतर लक्षात येते.
अव समाजकार्य करत असताना भाकर खाल्ली का हे कोणी विचारत नाही. त्याची काळजी कराया बायकोच असतीया.
हा, येतो.
डोक्यावर आग ओकणारा सूर्याचा गोळा आणि पाचवीला पुजलेला दुष्काळ. मराठवाड्याच्या वाट्याला कायम रडणं आलंय. नापिकी, बेरोजगारी याचा जिथं.
आम्ही जरांगे हा हा चित्रपट जो आहे, चित्रपटाची पूर्ण टीम आपल्या नांदेडमध्ये आलेली आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांना निमंत्रित करून आपण त्यांचे स सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. हा हा चित्रपट कसा उभा टाकला, याला किती अडचणी आल्या आणि त्याला डायरेक्टरनी, प्रोड्युसरनी क कशी मात केली यावर याच्या याच्या स सविस्तर सांगितलेलं आहे. आणि या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगेंनी आपल्या पूर्ण घरदाराला क कसं बाजूला ठेवून याला पूर्ण झ झोकून दिलं आणि हा चित्रपट हा आपल्या स स सर्व समाज बांधवांनी पाहावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या चित्रपटामधून क खरं तर एकीचं दर्शन घडलेलं आहे, त्यामुळे या चित्रपट सर्व समाज बांधवांनी पाहावा आणि येणाऱ्या आठ तारखेच्या सभेला जास्तीत जास्त समाज बांधवांनी या सभेस यावी अशी आपल्या तर्फे सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी आत्ताच आम्ही जरांगे हा चित्रपट पाहिला. मी कालही हा चित्रपट बघायला आले होते. मला इतका आवडला हा चित्रपट की मी आज परत बघायला आले. एक तरुण म्हणून, मराठा समाजातील एक तरुणी म्हणून जो मनोज जरांगे यांनी मागच्या काही महिन्यांपासून लढा सुरू केलेला आहे तो आमच्या तरुणांसाठी किती महत्त्वाचा आहे हे या चित्रपटातून पाहायला मिळालं. त्याचबरोबर हा चित्रपट म्हणजे फक्त मनोज जरांगे यांचा आत्मचरित्रपट नसून या चित्रपटामध्ये मराठ एकोणीसशे साठपासून म मराठा समाजाच्या पूर्ण आरक्षणाचा जो इतिहास दाखवला आहे तो इतका इन्फॉर्मेटिव्ह आहे, इतकं त्याच्यातून आपल्याला माहिती मिळते की मी मा माझ्या वयोगटातल्या आणि फक्त मराठा समाजात नाही तर सगळ्या सगळ्या समाजातल्या व्यक्तींना मी विनंती करते की सर्वांनी हा चित्रपट एकदा तरी नक्की पाहावा.
नमस्कार, मी स्मिता सावळे. आम्ही नांदेडमधून सर्व भगिनी अनेक विद्यार्थिनी इथं चित्रपट पाहण्यासाठी आलेलो आहोत. चित्रपट खूप छान आहे, प्रेरणादायी आहे आणि प्रत्येक माणूस आम्ही जरांगे आहोत असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. घ्यावी म्हणून आमचे सतीश देशमुख तरोडेकर यांनी या चित्रपट दाखवला सगळ्यांना आणि सगळ्यांना म्हणजे त्याचा योग आला बघण्याचा, त्यांचेसुद्धा आम्ही सर्व नांदेडकर आभारी मानणार मानणार आहोत. आणि सगळ्याजण माझ्या राहिलेल्या मैत्रिणींना खास विनंती करते की आपल्या कुटुंबासोबत उद्या यावं आणि चित्रपट पाहावा.
कलावती धोपटे, मी एक शिक्षिका आहे. तर मनोज जरांगे पाटलावर निघालेला हा जो पिक्चर आहे तो पिक्चर आज इथं फ्री आहे असं समजल्याबरोबर धावत पळत आम्ही आलो आणि शक्य होईल तितक्या सर्व मैत्रिणींना गोळा करून आम्ही घेऊन आलो आणि आमच्या विद्यार्थिनींना सुद्धा सांगितलं आहे की सगळ्यांनी हा पिक्चर बघाच. कारण म्हणून मनोज जरांगे पाटील हे जे आहेत हे एक युगपुरुष म्हणायला काही हरकत नाही. तर समाजाचं ऋण फेडण्यासाठी त्यांनी जीवाचं रान करून मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत, तर ह्याच्या ह्या त्यांच्या आंदोलनामध्ये आपल्या म मराठवाड्यातीलच नाही, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजातील लहान थोर वृद्ध सगळे सगळे अगदी ताकदीनिशी सर्व ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना सहकार्य करून आपलं हक्काचं मराठा आरक्षण आपण खेचून आणलंच पाहिजे अशी माझी मनातून इच्छा आहे. माझी एक खंत आहे, पिक्चर पाहताना मला माझ्या मुलाची आठवण आली. माझा मुलगा यू पी एस सी करत होता, दीड मार्कानं त्याचा चान्स गेलेला आहे. तर ती खंत उफाळून आली आणि डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहिले. तर हा पिक्चर निर्मिती करणारे जे योगेश भोसले आहेत त्यांचे शतशः ऋण व्यक्त करू इच्छिते मी या ठिकाणी. त्यांनी जे हा पिक्चर निर्मिती करून समाजाच्या डोळ्यामध्ये एक झणझणीत अंजन घालण्याचा प्रयत्न केला आहे, तर सर्व मराठा समाजाने हा पिक्चर आवर्जून पाहावा आणि मनोज मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा द्यावा एवढीच माझी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.